प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग चौदा आज आपण बघत आहोत. पूर्वी, ओके बाबा, पण मी नाही. चल घे रिस्क, तू यायचं तर ये, नो प्रॉब्लेम. तो, बघ हं, आलोच. ती, अरे बाबा थांब. दहा मिनिट झालेत पण त्याचा काही रिप्लाय आला नाही. रात्रीचे साडेतीन झालेत. तिला मात्र काही समजेना. ती आता अनुकडे बघते. अनु शांत झोपली होती. तोच मेसेज रिंगटोन वाजते. ती घाईतच बघते. तू बोलली होती ना ये म्हणून, आलो बघ, दरवाजा उघड. पूर्वी आता घाबरली. तिला धडधडायला लागलं. तिने पटकनच त्याला मेसेज केला, वेडा आहेस का तू? कुणाला जाग आली आणि आपल्याला दोघांना बघितलं मग? तो, अगं पण तूच तर बोलली ना रिस्क घेऊन ये. मी तर आलोय, दरवाजा उघडला की लगेच तुला दिसेल. ती, अरे रॉकी, मी तर मजाकमध्ये म्हटलं ना बाबा, तू तर लगेचच आला. लग्नाची प्लेस आहे इथे, उगाच नको कुणी बघायला. तो लगेचच बोलतो, बघू दे ग, कोण काहीही करत नाही. आता ती घाबरलेली अवस्थेत इकडे तिकडे बघते. पण आपण काय लहान नाही, मी आहे ना. तो तिकडनं बोलतो. ती, नाही नको जा, उद्या भेटू आपण. तो, तू दरवाजा उघडला नाहीस तर मी खिडकीतून आतमध्ये येईल. ती, त्रास नको ना रे देऊ. तो, देईल त्रास, तू माझा का ऐकत नाही मग? ती, तू लहान नाही आपण असं म्हणतोय आणि कारनामे तर लहान मुलांच्यापेक्षाही जास्त करतोय. इतका मोठा झालाय मग समजत नाही का कुणी बघितलं तर काय होईल ते? तो लगेचच तिला परत रिप्लाय करतो, हे बघ आता मला राग येतोय पूर्वी, मी जाईल हं निघून. आणि हो, उद्या पण इतकं काम दुसऱ्यावर सगळ्यांवर सोपवून इथूनही निघून जाईल. कर एन्जॉय तूच एकटी लग्न तुझ्या मैत्रिणीचं. त्याने रागाचा सिम्बॉल टाकत तिला ते लिहिलं. पूर्वीला तर काय करावं तेच समजेना. इतकं रात्रीचे साडेतीन वाजता आम्हाला दोघांना कुणी सोबत बघितलं तर किती मोठा इश्यू होईल. काय करू, माझं काहीच डोकं चालेना. हा रॉकी का असं करतोय, याला का काही कळत नाही. ती मनाशीच बोलत होती. ती जरा घाबरतच दरवाजा उघडते. इकडे तिकडे बघते. तिला तिथे कोणीच दिसत नाही. ती जरा परत इकडे तिकडे बघते पण कुणीच नसतं. आता ती त्याला परतच मेसेज करते, गुड नाईट, उगाच त्रास देता येतो.
त्याचा लगेचच तिला परत मेसेज येतो, ओय गुड नाईट नाही हं, मी वाट बघतोय तुझी.
ती आता शांत बस, मी बघितलं, कुणी नाही इथं, खोटं बोलतोयस असा मेसेज त्याला पाठवते. अगं इकडे तिकडे नको शोधूस मला, मी तर तुझ्या पायाजवळच आहे, वाट बघतोय कधी मला हातात घेशील. तुझ्या हातात घेण्यानं मी फक्त शहारतोय. ती परतच लगेच खाली बघते तर तिथे एक गुलाबाचे फूल आणि त्यासोबत एक लेटर असतं. ती ते हातात घेते आणि लेटर बघते. त्यात असतं, तू रिस्क घेऊन ये असं बोलली आणि मी पण रिस्क घ्यायला तयार झालो, कारण जर रिस्क घेतली नाही तर मग कधी घेणार. थोडा वेट करावा लागला ना तुला, त्यासाठी सॉरी. थोडी माझी अरेंजमेंट करत होतो, खूप नाही पण थोडं तरी तुला खुश करण्याचा प्रयत्न करत होतो. टेरेसवर वरती वाट बघतोय मी तुझी, लवकरात लवकर ये. आणि हो, गुलाबाला जसा स्पर्श केलाय ना तसा कधीतरी माझ्या पण गालाला कर, छान वाटेल मला तू माझ्याजवळ आल्यावर. लवकर ये, मी वाट बघतोय. तुझाच रॉकी. आता तर ते सगळं वाचून तिची धडधड जास्त वाढली. बापरे, रॉकीने खूप मनावर घेतलं वाटतं आणि मी जर गेले नाही तर परत त्याला किती सारं वाईट वाटेल. आणि माहिती नाही पण मला पण खूप जास्त छान वाटत आहे हे सगळं. असं वाटत आहे जसं माझी कॉलेज लाईफ मी जगत आहे. खरं तर तेच दिवस आहेत असंच वाटत आहे. आणि मी जसं स्वतःला या बिझनेसमध्ये बिझी केलं तसं मी स्वतःकडे खरंच लक्ष दिलंच नाही. ब्लॅक आणि व्हाईट सोडून मला तर कलर पण जास्त आता आवडत नव्हते, पण आता का मला हा रेड गुलाब इतका आवडत आहे का? काय मी रॉकीला आता लाईक करते? काय मी त्याच्या प्रेमात पडले तर नाही ना? ती स्वतःशीच विचार करते आणि परत स्वतःलाच म्हणते, नाही नाही पूर्वी तू प्रेमात का पडेल? नो, नाही पडू शकत मी त्याच्या प्रेमात. मी चुकीचं पाऊल टाकत आहे. आता पूर्वीचं एक मन म्हणत होतं की तू झोपून घे, नको जाऊ वरती रॉकीकडे, आणि एक मन तिचं म्हणत होतं की जा, तो तुझी वाट बघतोय. तोच त्याचा परत तिला मेसेज येतो, तू आली नाही तर उद्या मी तुला इथे नाही दिसणार, माझे लोक इथे कामं सांभाळून घेतील, मी घरी जाईल आणि तू म्हटले तरी तुला परत भेटायला येणार नाही. बघ साडेचार वाजलेत आता, काय करायचं, यायचं की नाही ते. आता ती म्हणते, बापरे, मी विचार करता करता एक तास होऊन गेला. बिचारा रॉकी माझी वाट बघत एकटाच टेरेसवर बसला असेल, मला जायला हवं. सगळा विचार बाजूला सोडून ती पटकनच एक शॉल बाहेर काढते आणि अनुकडे बघून रूममधील लाईट ऑफ करून दरवाजा बंद करत टेरेसवर निघून जाते.
आता वरती गेल्यावर तिला पहिला प्रश्न पडतो की या हॉटेलमध्ये रॉकीला टेरेसवर यायची परमिशन दिली असेल का बरं? कुणी सांगितलं याला इतकी रिस्क घ्यायला? विचार करत करत ती पुढे पुढे चालत असते. सगळीकडे खूप अंधार होता, पण कुठेतरी एखादा लॅम्प चालू होता, म्हणून ती तसं तसं पुढे येत होती. आणि आता वाऱ्याची हळूवार झुळूक पण येत होती. अंगाला गारवा लागत होता तिच्या. मनातच म्हणत होती ती, काय यार, काय ऐकलं मी त्याचं आणि काय इथे आले. उगाच काही दुसरं नको घडायला. एक तर इथे बाबा पण आलेले आहेत. कुणी बघितलं आणि बाबांना सांगितलं तर तर त्यांना काय वाटेल की त्यांची मुलगी इतक्या रात्री एका अंजान मुलासोबत होती, ते ते पण इतक्या रात्री. पूर्वी, स्टॉप. तुझा विचार एकदम योग्य आहे. हो मागे नको जाऊ पुढे. पण ती लगेचच बोलते, रॉकी तू कुठे आहेस? इतकं त्रास नको देऊ, पटकन बाहेर ये, मला जायचं आहे परत. कुणी जर आपल्याला इथं बघितलं तर? तिच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक चिन्ह असतात. ती बोलते आणि तोच तिला कुणीतरी समोर ओढतं आणि बोलतं, बघू दे ना मग, मी नाही घाबरत कुणाला. आणि तोच लाईटचा झगमगाट सर्वत्र होतो. रॉकी समोर होता आणि खट्याळ नजरेने तिला बघत होता आणि ती पण एकदम हळूच त्याच्याकडे बघत होती. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती, पण तो अगदी प्रेमाने तिला बघत होता. तोच ती बोलते, रॉकी तू पण ना, एखाद्याला हार्ट अटॅक येऊन जाईल तुझ्या अशा सरप्राईजने. किती घाबरले यार मी. नको घाबरू, मी आहे ना. तो तिला प्रेमाने बोलतो. तू काय डॉक्टर आहेस का? हो, डॉक्टरपेक्षा कमी नाही मी. तुला लगेच बरं करेल, डोंट वरी. ती आता त्याला हसते. तोच तिच्या हाताला पकडून तो तिला पुढे पुढे घेऊन चालतो. हॉटेलमध्ये लग्न होतं म्हणून जास्त काही तयारी त्याला करावी लागली नव्हती. आधीच सगळी तयारी होती. त्यानं फक्त थोडीफार अरेंजमेंट केली होती. तिला छान वाटेल होतं ते सगळं बघून. वाव रॉकी, तू तर रॉक स्टार निघालास. इतक्या रात्री तू हे सगळं कसं केलंस? हो मग, विचार कर, वीस मिनिटात मी हे सगळं करू शकतो तर अजून जास्त वेळ तू मला दिलास तर मी काय काय करू शकतो ते. हो मग कसं वाटत आहे? तो तिच्या जरा जवळ येत तिला बोलतो. ती लगेच थोडं बाजूला होत त्याला म्हणते, ठीक आहे, पण रिस्क आहे. तो परत तिच्याजवळ जात तिला बोलतो, प्रेमात रिस्क घ्यावी लागते.
ती परत बाजूला होत त्याला बोलते, मी प्रेम नाही करत सांगितलं तुला, तरी तू समजून घेत नाही आहेस. तो परत तिच्या जवळ येत तिला बोलतो, पण माझं प्रेम आपल्या दोघांसाठी पुरेसं आहे, मी पण सांगितलं आहे तुला. अरे पण शांत बस, काहीच बोलू नको. तो तिच्या तोंडावर हात ठेवत बोलतो. आता दोघं पण एकामेकांकडे बघतात. वाऱ्याची थंड झुळूक अंगाला स्पर्श करत होती. त्यात त्यानं तिथं वीस मिनिटांच्या तयारीत मस्त शेकोटी पेटवली होती. थर्मासमधून मस्त गरम गरम कॉफी त्यानं दोन मगमध्ये टाकली आणि एक मग तिच्या हातात देत तिला बोलला, मॅडम मला कॉफी पाहिजे तशी छान बनवता येत नाही, पण मी तुमच्यासाठी ट्राय केली, कारण इतक्या रात्री स्टाफला उठवणं मला योग्य वाटलं नाही. टेस्ट घेऊन सांगा, जमली ना मला? ती हसते आणि मग हातात घेत तो पिते. वाव, कोण म्हणतं तुला कॉफी जमत नाही, अमेझिंग टेस्ट आहे, छान. ती अजून पीत बोलते. अरे वा, thank you madam. आता मस्त दोघंही गप्पा मारतात. दोघंही एकामेकांमध्ये हरवून जातात. तो सारखं मधून मधून तिला लग्नासाठी विचारायचं मात्र विसरत नव्हता आणि ती पण त्याला दुसरे विषय काढत टाळायचे प्रयत्न करणं सोडत नव्हती. आता तिनं अंगावर घेतलेली शाल बाजूला केली आणि मस्त शेकोटीचा आनंद घेऊ लागली. आता तो पण पटकनच हळूच तिच्या शेजारी सरकून बसला, पण यावेळी ती त्याच्यापासून बाजूला झाली नव्हती. ती तशीच त्याच्याजवळच बसून ते सगळं काही फील करत होती आणि हा क्षण असाच इथेच थांबावा असं तिला वाटत होतं. तोही बराच प्रयत्न करत होता तिला त्रास न देण्याचा, तिच्याजवळ न जाण्याचा, पण त्याला राहावलं जात नव्हतं. तो बराच कंट्रोल करत शेवटी तिला बोलला, का असं करते आहेस गं? ती त्याच्याकडे बघतच त्याला म्हणते, मी काय केलं? समजून न समजल्यासारखं करत आहेस ना तू? तो हळूचच तिचे केस मागे करत तिला बोलतो. ती आता तिच्या त्या पाणीदार डोळ्यांनी त्याला निहाळत म्हणते, तू पण तर मला समजून कुठे घेतोस? तो लगेचच परत तिला म्हणतो, तुला समजून घेतोय म्हणूनच असं स्वतःला इथे कंट्रोल करून बसलोय, नाहीतर कधीच तू आल्याबरोबर तुला माझ्या मिठीत घेतलं असतं. ती आता लाजते आणि त्याला बोलते, रॉकी, लग्न म्हणजे आयुष्यभर सोबत राहावं लागेल आपल्या दोघांनाही, आणि तू माझ्यासोबत पूर्ण आयुष्यभरासाठी जगायचं म्हणतोय. माझं सगळं काही तुला माहिती असून तू माझ्या प्रेमात पडलास आणि मी आहे की तुझ्यावर प्रेम करते की नाही हेच अजून मला काही समजेना. मला तर काय चालू आहे हे पण आता सध्या कळतच नाही आहे रे.
तो आता परतच थोडं साहस करून जरा तिच्या जवळच सरकून बोलतो, मला फक्त एकच सांग आता, आणि जे मनात येईल तेच फक्त बोल. तुला हे सगळं आता जे काही चालू आहे ते कसं वाटत आहे? छान, ती पटकन बोलते. तो परतच तिला विचारतो, शेकोटी, हातात मग, सोबतीला साथीदार, कसं वाटत आहे? खूप छान. हे कधीच संपू नये असं वाटत आहे मला. हेच आयुष्य जगावंसं वाटत आहे. हेच होतं माझं स्वप्न कधीतरी. ती आपल्या डोळ्यात पाणी आणत त्याला बोलली आणि तो तिचे अश्रू पुसत तिला बोलतो, आवडत आहे ना तुला? तुझं जर आता स्वप्न पूर्ण होत असेल तर तुला काय अडचण आहे? मला एक चान्स दे, तुला सगळी काही खुशी देईल. तुझ्या डोळ्यात हे पाणी कधीच येणार नाही. मला समजून घे, मला तुझं मान आणि मोठ्या मोकळ्या मनाने आपल्या लग्नासाठी होकार दे. हे बोलताना तो अगदी तिच्या जवळ होता आणि यावेळी तर तिनं त्याला नकारही दिला नाही तिच्या जवळ यायला. तिलाही त्याच्यासोबत क्षण घालवायला खूप आवडत होतं आणि तीही त्याचा आनंद घेत होती. आता तो हळूच परत तिच्या कानात बोलतो, मी हो समजू का मग? ती पण आता लाजली आणि आपल्या डोळ्यांनीच तिनं त्याला होकार दर्शवला. पण माझं प्रेम? ती काही बोलणार तो परत तिला म्हणाला, माझे एकट्याचे प्रेम आपल्या दोघांसाठीही खूप आहे. ती लाजूनच त्याला म्हणाली, ठीक आहे मग, घरी सांगते मी. त्याच्यापासून उठली. आता उशीर झाला, आपण जायला हवं, नाहीतर परत कुणी वरती येईल. त्याला हळूचच ती म्हणाली, येऊ दे, आपण थोडीच काही चुकीचं करत आहोत. तोही आता तिला डोळा मारतच बोलला, तू ना नाहीच सुधारू शकत कधी. म्हणतच ती चालली होती की त्यानं हात पकडून तिला आपल्या जवळ ओढलं. काही घाबरायची गरज नाही, मी आहे ना. तो खट्याळ हसतच तिच्या अगदी जवळ जात तिला बोलला आणि परत म्हणाला, वरती बघ, तिकडे आकाशाकडे. तिनं वरती बघितलं तोच I love you Purvi. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. माझ्यासोबत डेटवर येणार का प्लीज? आता पूर्वी हसत लाजूनच त्याच्या मिठीत विरघळली आणि त्याला म्हणाली, हो येईल मी तुझ्यासोबत. आज तिनं पहिल्यांदा त्याला अशी मनापासून मिठी मारली होती.
आणि त्यामुळे तर त्याचे हार्टबीट जोराचे आवाजच करत होते. तो क्षण संपूच नाही आता त्याला ही तेच वाटत होतं. आणि दोघं पण आता टेरेसवर एकामेकांना मिठी मारून खाली बसले होते. तोही आता शांत झाला होता आणि तीही. दोघंही फक्त एकामेकांना अनुभवत होते. आणि तशीच त्या दोघांना पण कधी झोप लागून गेली त्यांना दोघांनाही समजलंच नाही. चला तर मग नेक्स्ट पार्टमध्ये बघू या दोघांना जर कोणी बघितलं तर काय होईल ते. तोपर्यंत स्टोरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.